हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छाकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना थंबनेलवरून नक्कीच समजलं असेल की आजचा व्हिडिओचा टॉपिक नक्की काय आहे. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की ते म्हणजे आपल्या शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन. तर तुम्ही जसं जसं पुढे बघत जाणार आहात ना व्हिडिओ, तसं तसं तुमच्या सर्वांसोबत खूप छान छान अशा मस्त गोष्टी शेअर होत जाणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत पाहायला विसरू नका. तर आता आम्ही अनपेक्षित हे जे निघणं होतं माझं ते पण एकदम असं अनपेक्षित होतं. नाही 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 म्हणत ते हापर्यंत पोचलं, असं एकदम अनपेक्षित ही गोष्ट झाली. तर आम्ही निघालो होतो शिर्डीला. तर आता घरापासून ते आम्ही दादरपर्यंत काकींनी म्हणजे टॅक्सी केली होती, ओला. सो आम्ही तिकडनं गेलो, बसमध्ये बसलो. बसमध्ये मला काहीच शूट करता आलं नाही, कारण रात्रीची बस होती. तर रात्रीच्या बसमध्ये असं बरंचसं काही शूट करता आलं नाही. तर मग तिकडनं मग आम्ही बसमधनं उतरलो आणि हे सगळं जे तुम्हाला दिसतंय ना ते आता अख्खं शिर्डीचं आहे, साईनगर आहे. तर तिकडनं आम्ही उतरल्यानंतर परत आम्ही रिक्षा बघितली आणि हॉटेलवरती जायला रिक्षा घेतली. आणि तिकडनं असं पूर्ण हा सकाळी तरी आम्ही बऱ्याच लवकर उतरलो, 5:30 5च्या आसपास आम्ही उतरलो होतो. तरी पण पूर्ण असं काळोख होता. सगळ्या फक्त लाईट्स ज्या आपल्या रात्रीच्या हॉटेलच्या असतात त्या सर्व लाईट्स आणि असं पूर्ण काळोखच काळोख होता. पूर्ण जी जी पहाट होती ना ती अशी खूप छान वाटत होती साईनगरची. मला तर प्रचंड ही ट्रीप आवडली. तुमच्या सर्वांसोबत ह्या सर्वाचे एक स्पेसिफिक असं मी एक व्लॉगच तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे या गोष्टीचा, की कुठे आम्ही कसे गेलो होतो किंवा काय, तर हे सगळं तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. आणि ह्याच्या पुढे जो तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ येणार आहे, म्हणजे हा व्हिडिओ बघितल्याच्या म्हणजे परवा तर तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ येईल, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांसोबत आपल्या अखिल भारतीय श्री स्वामी समर्थांचं दिंडोरी प्रणित जे केंद्र आहे,
अजून
औषधांचा बॉक्स.
औषधांचा बॉक्स, दोन चादरी.
गोळी.
त्यांचा बॉक्स म्हणजे सगळं आलं, सगळ्याच बॉक्स घ्यायचा पुरा.
सगळं बॉक्सच घ्यायचं अख्खं, नाहीतर असं फिरावं लागतं आणि मग उशीर होतो जायला आपल्याला.
हा, अशी नीट दिसतेस तू. नाही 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 नाही. पूर्ण रॉक आ दिसली.
हे असं चिटिंग नाही.
चिटिंग चिटिंग करावी लागते.
मी ब्लॉग वरती या
असं सोडावं नाही. आजी हाय कर.
कमेंट घेऊन येणार.
हाय.
हाय. कुठे जाणार आता आपण?
आता आपण साईबाबा मंदिरात जाणार.
कुठे? आजी मोठ्याने बोल.
साईबाबा मंदिरमध्ये जाणार आपण.
अजून?
अजून कुठे नाही जाणार. नंतर मग आम्ही नाश्ता करणार.
नंतर?
नंतर घरी येणार.
अच्छा, नंतर. अजून तू काय सांगू इच्छिते?
काय नाही, मग आम्ही वाट बघतोय आता आत्ताची.
बोळीची.
आत्ता कधी येते आणि आम्ही जातो.
तर मग आता आम्ही शिर्डीला सकाळी लवकर पोचलो. मग त्याच्यानंतर सगळे फ्रेश झाले आणि सगळे फ्रेश झाल्याच्यानंतर आम्ही दर्शनासाठी निघालो होतो शिर्डीला. शिर्डीला बऱ्यापैकी दर्शनाची खूप लाईन होती. खूप आमचे तास तिथे वेस्ट गेले असते जर आम्ही तसंच बसलो असतो तर. पुढे तुम्हाला काकी सांगणार आहे त्याच्यावरती उपाय काय आणि आम्ही कसं दर्शन घेतलं. तर मंदिराच्या जवळपासच हॉटेल बुक केलं होतं काकीने. त्या हॉटेलचं नाव होतं साई रघुनंदन. सो जवळपासच आहे, तुम्ही नक्की व्हिजिट द्या जर तुम्ही तिथे गेलात तर. हॉटेलचं नाव आहे साई रघुनंदन. कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, पण तरी पण मी तुम्हाला सांगतो आहे, कारण ते मंदिराच्या बऱ्यापैकी जवळ, बऱ्यापैकी काय बरंच जवळ आहे. तर जाताना आम्ही म्हणजे मी गेलो होतो आमच्या समोरच्या काकींसोबत. तर आम्ही घरी किती जण होतो, तर आम्ही 6-7 जण तरी होतो.
आपल्या काकी सांगणार आहेत की आता आपलं साईबाबांचं दर्शन कसं झालं आणि किती स्ट्रगल करून आपण दर्शन घेतलं.
आमचं दर्शन खूप चांगलं झालं, पण साईबाबाचं दर्शन घेताना कायम पास काढलेला योग्य, कारण पासामध्ये अर्ध्या तासात ते पाऊण तासात दर्शन होतं आणि असं लाईनमध्ये 1.5-2 तास थांबला तरी तुमचं दर्शन होत नाही. तेव्हा कृपया सगळ्यांनी पास काढूनच दर्शन घ्या.
कारण आम्ही खूप वेळ लाईनीमध्ये उभं होतो पण काहीच झालं नाही. कुठलं कुठलं दर्शन घेतलं?
साईबाबांचं समाधीचं दर्शन घेतलं रात्री.
संध्याकाळी ना अजून इथे लाइटिंग असेल या इथे वगैरे, आपण संध्याकाळी लाईट्स काढू आणि
हा, अजून ती अग्नी बाबा की धुनी.
अग्नी बघितली साईबाबांनी.
हे बघ, हे वालं ते आलं होतं ते मला धूप आणि अगरबत्ती ह्याच ते आलेलं. कुठे गेली ताई आणि दादा?
सेजल!
दोघं पण आत गेली आहेत.
मला एका शब्दात सांगा.
तर अगदी अशा पद्धतीने आमचं खूप सारं स्ट्रगल आणि मेहनत करून आम्ही शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलं. खूप लाईन असते, सो तुम्हाला जसं काकींनी सांगितलं की तुम्ही आपला जो पासेस आहे तेच प्रिपेअर करा, कारण त्याच्यानेच दर्शन आपलं पटापटा होऊ शकतं, नाहीतर तुम्हाला खूप लाईनमध्ये उभं राहावं लागेल. तर पहिलं शिर्डीचं जे दर्शन आहे साईबाबांचं ते मी आयुष्यात पहिल्यांदाच गेलो आहे शिर्डीला. बाकीचं सर्व तीर्थक्षेत्री गेलो आहे मी. ते म्हणजे आपलं अक्कलकोट म्हणू नका, जेजुरी म्हणू नका, त्याच्यानंतर मग तुळजापूर आहे ते म्हणू नका, बस अशा तीर्थक्षेत्री मी फिरलो आहे. फक्त शिर्डी माझं राहिलं होतं, ते आज पूर्ण झालं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही परत आता चाललो आहे आम्ही जेवणासाठी. तर आता हॉटेलमध्ये न जाता आम्ही प्रसादालयामध्ये जाणार आहे, कारण तिकडनं जेव्हा आपण मंदिरातनं बाहेर येतो तर बाहेर आल्यावरती एक्झिट जो असतो मंदिराचा तिथेच आपल्याला फ्री कुपन्स दिले जातात प्रसादालयाचे. तर मग आपण तिकडे जायचं. तर आता आम्ही पहिले हॉटेलवर जाणार आणि मग हॉटेल रूमवर ना मग आम्ही पुन्हा प्रसादालयामध्ये जाणार. तर हा तिकडचा असा रोड आहे हॉटेलला, म्हणजे जो साई रघुनंदन जे हॉटेल आहे तिकडे जाण्याचा हा रोड आहे. अशी तिथे मोठी टाकी आहे. प्रॉपर असं मी तुम्हाला ॲड्रेस तिथला शेअर केला नाही, फक्त एक प्रॉपर तुम्हाला माहिती सांगितली की तसं तसं इथे हॉटेल आहे. तुम्ही जरी विचारला तरी तिथे तुम्हाला सांगतील. तर आता आम्ही प्रसादालयामध्ये आलो आहे आणि प्रसादालयामध्ये तिथे जेव्हा तुम्ही मंदिरातनं बाहेर येता, म्हणजे बाबांचं दर्शन घेऊन जेव्हा तुम्ही बाहेर येता तर तेव्हा तुम्हाला तिथे कुपन्स दिले जातात फ्रीचे, म्हणजे मोफत प्रसादालयाचे कुपन्स दिले जातात. तर तेच कुपन आपण घ्यायचे आणि मग इकडं पुढे जायचं. खूप छान जेवण असतं, प्रसादाच्या स्वरूपात आपल्याला भेटतं जेवण, तर खूप छान असतं. मला तर प्रचंड जेवण आवडलं. तुम्ही जर कधी जाल तर तेव्हा नक्की प्रसादालयामध्ये जा. हॉटेल एक दिवस चालतं, पण नक्की प्रसादालयामध्ये जाऊन बघा, खूप छान आणि जेवण असतं तिथे. आणि त्यातल्या त्यात प्रसादालयाची माहिती द्यावी म्हटलं तर प्रसादालय खूप मोठं आहे, बरंच मोठं आहे. म्हणजे तुम्ही आता पुढे बघालच, खूप मोठं आहे. काही वेळेस लाईनसुद्धा असते, पण थोडक्यात प्रसादासाठी का होईना पण थोडी तरी लाईन सोसावीच लागते. तर आम्हाला तर एवढी गर्दी नव्हती मिळाली अजिबात, म्हणजे ते हॉल जो होता ना लाईनीचा तो पूर्ण रिकामी होता. तर आम्हाला पटापटा नीटनेटकं जाता आलं प्रसादालयामध्ये. तर मला काकी आजी सांगत होतं की हे असं पहिलं काहीच नव्हतं, या सगळ्या गोष्टी आत्ता आत्ता झाल्या आहेत. हे पासेसच्या गोष्टी म्हणू नका किंवा आता हे प्रसादालय किंवा असं काही. पहिलं तर आजी त्या सांगत होत्या, मी पहिलं यायचे तेव्हा हे प्रसाद पण असा नसायचा, त्याच्यापेक्षा पण खूप खूप छान प्रसाद असायचा आणि खूप जणं जेवायची. जसं आता जेवतायत ना तसं त्याच्यापेक्षाही खूप जणं त्यावेळेस जेवायचे. तर असं मला आजींनी थोडक्या थोडक्यामध्ये काय काय असं टुरिस्ट टाईपमध्ये मला माहिती थोडक्यात होईना मिळाली. आणि हे असं मस्त भव्य दिव्य साईबाबांचं प्रसादालय आहे, खूप छान आहे. बसण्याची सुविधासुद्धा खूप छान आहे. त्याच्यानंतर जेवण बिवण सगळं खूप छान आहे. तुम्ही नक्की या एकदा प्रसादालयामध्ये. तर अशा पद्धतीने आम्ही बाबांचा असा छान मस्त साईनाथांचा जो प्रसाद आहे तो आता खाल्ला. जेवणाची क्वालिटी पण खूप छान होती. मला तरी जेवण आवडलं. तुम्हीसुद्धा नक्की या प्रसादालयामध्ये आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की जर तुम्ही कधी प्रसादालयामध्ये गेला असाल तर मला कमेंट्समध्ये नक्की त्याबद्दलचे रिव्ह्यू सांगा. त्याच्यानंतर मग आमचं जेवण वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणजे प्रसादालयामधून बाहेर आलो, सगळं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही बस पकडली तिकडनंच. प्रसादालयाच्या समोरच अशा बसेस असतात.
तर ह्या शनी शिंगणापूरला आम्ही जात होतो. तर आम्ही शिर्डीला सकाळीच एका दिवशीच आम्ही दोन डेस्टिनेशन केले होते, की ते म्हणजे एक म्हणजे आपलं शिर्डीचे साईबाबांचं झालं आणि दुसरं ते म्हणजे शनी शिंगणापूर झालं. तर आता आम्ही निघालो होतो दुपारचं. तर दुपारी तर प्रचंड प्रमाणामध्ये एवढी तिथे गरमी तर म्हणूच नका. सकाळच्या वेळेस तर जसा थंडगार असं वातावरण होतं, जशी थंडीत जसं वातावरण असतं ना शिर्डीला, तसं सकाळच्या प्रमाणामध्ये पण वातावरण होतं. पण नंतर नंतर जशी दुपार होत गेली तसं तसं थोडंफार गरम व्हायला सुरुवात झाली आणि प्रचंड प्रमाणामध्ये शनी शिंगणापूरला सुद्धा ऊन होतं, शिर्डीला सुद्धा ऊन होतं. जेव्हा आम्ही इकडनं उतरलो ना, तर त्याच्यानं पाय अक्षरशः भाजत होते. आणि दीप्तीचं काय, दीप्तीची इथे मज्जा मस्ती सुरूच होती, आमची मज्जा मस्ती सुरू होती. तर पुढे पुढे दीप्तीचे काय काय कारनामे आहेत ते तुम्हाला पुढे पुढे बघायला मिळणार आहेत आणि ते मी सविस्तरसुद्धा तुम्हाला सर्वांना <laughs> सांगणार आहे, कारण त्याच्यामध्येच जो जोक आहे ना तो तुम्हाला ओळखायचा आहे आणि कमेंट्समध्ये सांगायचा आहे. त्याच्यानंतर मग तिकडनं आम्ही उतरलो शनी शिंगणापूरला आणि असं शनिदेवाचं असं संपूर्ण असं सुंदर मस्त भव्य दिव्य मंदिर आहे. प्रचंड मोठं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट तिकडची जर तुम्ही बघाल ना तर ती प्रत्येक गोष्ट दगडात कोरलेली आहे. एवढं सुंदर मंदिर आहे ते. आता बऱ्याच जणांनी मी यूट्यूबला सुद्धा पोस्ट केली होती, आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा पोस्ट केली होती. बऱ्याच जणांनी ओळखलं की दादा तुम्ही फिरायला गेलात का, तर बऱ्याच जणांनी ओळखलं. तर मी तुमच्या सर्वांसोबत ब्लॉग शेअर करणार. आता बाहेर जाणं तर तुमच्या सर्वांसोबत शेअर नाही करणं असं अजिबात नाही होणार. तर प्रचंड प्रमाणामध्ये ऊन होतं, अक्षरशः आमचे पाय भाजत होते. आता ह्या व्हिडिओचा जो व्हॉईस आहे तो मी बंद ठेवला आहे, तर जर हा व्हॉईस मी चालू केला तर आमचे <laughs> पाय अक्षरशः एवढे भाजत होते, आम्ही पटापट धावत जात होतो. पण शनी शिंगणापूरला सुद्धा आमचं दर्शन खूप म्हणजे खूप छान झालं. शनी शिंगणापूरला सुद्धा मी पहिल्यांदाच आलो होतो आणि मी तर नक्कीच सांगेन की शनी शिंगणापूरला तुम्ही नक्की या, खूप छान आहे. शनीचं मोठं देवस्थान आहे. जर तुम्हाला शनीचा जास्त जर प्रॉब्लेम असेल, शनी साडेसातीचा सुद्धा जास्त प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही नक्की आपल्या ह्या तीर्थक्षेत्र आहे आपलं शनी शिंगणापूर, तुम्ही तिकडे नक्की या. तर आता हे जे तुम्हाला असं पूर्ण मंदिर दिसतंय ना, हे पूर्ण दगडी, त्याच्यानंतर मार्बल अशा पद्धतीने बनलं आहे. पण हे जी कोरीवपणा त्या मंदिराला होता ना तो खूप म्हणजे खूप सुंदर होता. तर आता मी शनिदेवना, तुम्हाला माहिती आहे शनिदेवाला आपण तेल आणि काळे तीळ अर्पण करत असतो, तर ते आम्ही तिकडे घेतलं, आम्ही सर्वांनीच घेतलं ते अर्पण करण्यासाठी. आणि असा हा पूर्ण असा भुयारी टाईपमध्ये मार्ग आहे आपल्या तीर्थक्षेत्री, म्हणजे आपल्या देवाकडे जाण्याचा असा भुयारी टाईपमध्ये मार्ग आहे. तर इकडनं असा पूर्ण आतमध्ये आपल्याला जायचं आहे. शनी शिंगणापूर हे माझं तर पहिल्यांदाच शनीचं दर्शन झालं आणि पुढे त्याच्या पुढे अजून जो व्लॉग येईल ना त्यामध्ये सुद्धा मी अनायसे आमच्या शनिवारीसुद्धा खूप काही असं छान छान योगाने देवांचं दर्शन झालं. तर आता मी तुमच्या सर्वांसोबत शनिदेवाबाबतीची थोडक्यात माहिती तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर मग चला.
शनिदेव हे हिंदू धर्मातील एक देव आहेत. ते कर्म, न्याय आणि प्रतिशोधाचे देव आहेत. शनिदेवाला शनैश्चर असेही म्हणतात. शनिदेव हे हिंदू धर्मातील नवग्रहांपैकी एक देवता आहेत. शनिदेवाला न्यायाचा देवता असे सुद्धा म्हटले जाते. शनिदेव हे सूर्य आणि छाया यांचे पुत्र आहेत. शनिदेव हे मृत्यूच्या आणि स्वामी यम यांचे मोठे भाऊ आहेत. शनिदेवाला कावळ्यावर बसलेल्या गडद रंगाची आकृती आहे. शनिदेवाला तलवार किंवा दंड अर्थात राजदंड धारण केलेले असते. शनिदेवाला शिस्त, कष्ट आणि न्यायाचा अंतिम व्यवस्थाशी संबंधित मानले जाते. शनिदेवाला कर्म आणि न्यायाचे शक्तिशाली स्वामी म्हणून पूज्य मानले जाते. शनिदेव व्यक्तींना त्यांच्या कर्मावर आधारित बक्षीस आणि शिक्षा देतो. शनिदेवाला शिस्त, कर्म, कठोर परिश्रम, संयम, दीर्घायुष्य आणि विलंब यांचा संबंध आहे. शनिदेवाला समर्पित दिवस हा त्यांचा वार शनिवार आहे. आपल्या दैनंदिन जीवनात तेजपुत्र आणि शक्तिशाली शनीचे आगळेवेगळे महत्त्व आहे. तसेच शनी सौर जगातील 9 ग्रहांमधील सातवा ग्रह आहे. याला ज्योतिषशास्त्रात अशुभ मानले जाते. आधुनिक खगोलशास्त्रानुसार शनीचे पृथ्वीपासूनचे अंतर जवळपास 9 कोटी मैल आहे. याचा व्यास 1 अब्ज 42 कोटी 60 लाख किलोमीटर इतका आहे. शनीची गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीच्या 95 पट अधिक आहे. शनीला सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी 19 वर्ष लागतात. अंतराळात शनी गर्द, निळसर, प्रकाशमान, सुंदर, बलशाली दिसतो. पृथ्वीला जसा चंद्र एक उपग्रह आहे, तसे शनीभोवती 22 उपग्रह आहेत. शनीची गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीपेक्षा अधिक असल्यामुळे आपल्या मनात जो काही विचार येतो, ज्या कल्पना, योजना आखतो, त्याची चांगली अथवा वाईट चुंबकीय शक्ती शनीपर्यंत पोहोचते. फलस्वरूप चांगल्याचाच परिणाम चांगल्या, वाईटाचा परिणाम वाईट तात्काळ दिसून येतो. वाईट प्रभावाला फलज्योतिषीमध्ये अशुभ मानले जाते, तर चांगल्याच परिणाम शुभ मानला जातो. म्हणून आपण शनीला शत्रू नाही तर मित्र समजावे, अन्यथा वाईट कामाबद्दल आपल्या मागे संकट आणि शत्रुत्व लागते. भगवान शनिदेव यांचे वडिलांचे नाव सूर्यदेव व आईचे नाव संज्ञा होते. संज्ञा ही ब्रह्मदेवाचे पुत्र दक्ष प्रजापती यांची कन्या होती. संज्ञा ही फारच स्वरूपवान व रूपवती कन्या होती. दक्षाने आपल्या कन्येचे लग्न सूर्याशी करून दिले. संज्ञा सूर्यदेवाचे तेज सहन करू शकत नव्हती. संज्ञेला असे वाटत होते की मी स्वतःचा तपश्चर्येने करून तेज वाढवावे, म्हणजे सूर्याचे तेज सहन होईल. परंतु सूर्याची ती पतिव्रता नारी होती. सूर्यामुळे संज्ञेतील तीन अपत्य झाली. एकाचे नाव वैवस्वत मनु, यमराज आणि यमुना अशा पद्धतीने त्यांच्या तीन अपत्यांची नावे होती.
त्याच्यानंतर मग आता तुमच्या सर्वांसोबत खूप छान अशी शनिदेवाच्या रिलेटेड खूप सारी अशी माहिती मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केली आहे. तर शनिदेवाच्या मंदिराच्या तिथे ना शेजारीच शनिदेवाच्या मंदिरातच तुम्हाला असे नवग्रहांचं मंदिरसुद्धा दिसेल. तर तुम्ही ते नवग्रहांच्या सुद्धा मंदिराचं नक्की दर्शन घ्या. तिथे त्यांची माहिती, त्यांचं नावसुद्धा दिलेलं आहे. आणि हे जे पूर्ण असं जे मंदिर आहे ना पूर्ण नवग्रहांचं, ते पूर्णच्या पूर्ण दगडी कामगाने केलेलं आहे. म्हणजे त्याच्यातला जो कोरीवपणा आहे, नक्षीकाम आहे, ते पूर्ण हँडमेड आहे आणि पूर्णच्या पूर्ण ते दगडी अखंड दगडापासून तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर मग घरी आलो, हॉटेलमध्ये आम्ही जाऊन जेवलो आणि मग असा पूर्ण छान असा मस्त पसारा काढून ठेवला आहे थोडा थोडाफार. त्याच्या पुढे तुमच्या सर्वांसोबत जो उद्या व्हिडिओ येणार आहे तर त्यामध्ये खूप सारी मज्जा मस्ती सगळ्या गोष्टी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर अगदी अशा पद्धतीने तुमच्या सर्वांसोबत शिर्डीच्या साईबाबांचं आणि शनिदेवाचं दर्शन तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं. अगदी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.